नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. सांगोला मतदारसंघाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या गाडीवर लावण्यात आलेल्या विधानसभा सदस्य तथा आमदार या स्टिकरमुळेच बापू चांगलेच चर्चेत आलेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शहाजी बापू पाटील यांचा पराभव सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांनी केला आहे. मात्र बापू हा पराभव स्वीकारायला तयार नसल्याचे दिसून येत आहे. सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे बाबासाहेब देशमुख असताना शहाजी बापू पाटील हे त्यांच्या गाडीवर आमदार तथा विधानसभा सदस्य हे स्टिकर लावून दौरे करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे बापूंना अजूनही आमदार असल्यासारखंच वाटत आहे की काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहे. बापूंनी लावलेले स्टिकर हे विधानसभा सदस्य आणि आमदार म्हणून आहे. मग शहाजी बापू पाटील हे कोणत्या मतदारसंघाचे आमदार आहेत, ते कोणत्या विधानसभेचे सदस्य आहेत, याचा खुलासा बापूंनी करणे गरजेचे आहे. मात्र यावेळी उपस्थित पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला असता बापूंची गाडी सुसाट निघून गेली. यासारख्याच नवनवीन घटनांची माहिती घेण्यासाठी आमच्या Rokhthok चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.